पावसाळ्याची सुरुवात होताना अनेकदा लागोपाठ मुसळधार पाऊस पडतो. मग या सतत पडणाऱ्या पावसाने संपूर्ण नद्या, तलाव तसेच अनेक धरणे मोठ्या प्रमाणात भरली जातात. शिवाय सततच्या पडणाऱ्या पावसाने चाकरमानी माणसे तसेच दर दिवशी कामानिमित्ताने बाहेर पडणारे व्यक्ती प्रचंड हैराण झाले आहेत. परंतु याच पावसामुळे हैराण झालेल्या गावकऱ्यांनी चक्क गावाच्या मुख्य चौकातच एक बॅनर लावलेला आहे. सध्या हा बॅनरचा फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे या बॅनरमध्ये. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या बॅनरमध्ये एका गावाच्या चौकात एक बॅनर लावले आहे. मात्र तुम्ही बॅनर नीट वाचले तर त्यावर लिहिले आहे की एक व्यक्ती चक्क पडणाऱ्या पावसाला हार घालताना दिसत आहे. शिवाय या बॅनरमध्ये एक वाक्य लिहिले आहे की धन्यवाद भाऊ, आता बास करा. जमिनीत पाणी जिरलं का नाही ते माहीत नाही, पण आमची मात्र जिरली, एक गावकरी, असं त्या बॅनरवरती लिहिलं आहे. ही पोस्ट वाचून तुम्हाला हसू आल्याशिवाय राहणार नाही. सध्या या बॅनरचा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर मोठ्या प्रमाणात नेटकऱ्यांनी कमेंट्स देखील केले आहेत. त्यातील पहिला नेटकरी म्हणतो, अरे पाऊस नाही पडला की रडतात आणि जास्त पडला की त्याची माफी मागतात. तर अजून एकाने लिहिले आहे की बाबा आमच्याकडे अजून पाणी नाही. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.